आमची कृपा मागायची नसते ती अनुभवायची असते अरे एक वेळच्या अन्नाची भ्रांत असताना दोन वेळच अन्न मिळण ही सुद्धा कृपाच आहे कोसळल्या दुःखरूपी डोंगराला पेडण्याची ताकद निर्माण होण ही सुद्धा आमची कृपाच आहे आता सगळं काही संपलंय असं वाटत असताना पुन्हा नव्याने उभारी घेऊन जगण्याची सदैव पाण्यानं भरलेला असतो त्याचप्रमाणे आपण जर स्वतःमध्ये पात्रता निर्माण केली तर संपदा चालून येत असते शिव शंकर शंभ ताकदीची गरज तेव्हाच लागते जेव्हा